तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महात्मा गांधींची पुण्याच्या नथुराम गोडसेनं गोळ्या झाडून हत्या केली. गांधीजींवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रात हिंसाचाराचा आगडोंब उसळला. ब्राह्मण समाजाविरुद्ध वातावरण निर्माण झालं. पश्चिम महाराष्ट्रात ब्राह्मणांची घरं जाळण्यात आली. अशातच शनिवारवाड्यावर मुख्यमंत्र्यांची सभा सुरू झाली. मुख्यमंत्री बाळासाहेब खेर म्हणाले, पुण्यातल्याच नाही तर देशातल्या सगळ्या ब्राह्मण समाजाला आश्वासन देतोय की हा बाळासाहेब खेर अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत ब्राह्मणांचं बहुजन समाजातल्या गुंडांपासून रक्षण करेल. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनं संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाजातून तीव्र प्रतिक्रिया आली. रयत शिक्षण संस्थेचे जनक कर्मवीर भाऊराव पाटील यांची बारा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला साताऱ्याच्या गांधी मैदानात सभा झाली. गांधीजींच्या स्मरणार्थ महाराष्ट्रभर एकशे एक माध्यमिक शाळा सुरू करण्याची आणि महात्मा गांधी ग्रामीण विद्यापीठ सुरू करण्याची घोषणा भाऊरावांनी केली. या सभेत भाऊरावांनी बाळासाहेब खेरांवर सडकून टीका केली. बाळासाहेब ब्राह्मणांचे रक्षण करणारा खरा बहुजन समाजच आहे. पाटण इथं भटांची घरं जाळण्यास जमाव आला तेव्हा एक शूर फौजदार मानेंनी त्यास विरोध केला. संतप्त जमावानं मानेलाच भाल्यांनी भोसकून ठार केलं. माने या मराठ्यानं आत्मबलिदान करून ब्राह्मणांची घरं वाचवली. म्हणून मी खेरांना सांगतोय की महाराष्ट्रातील ब्राह्मणांचं रक्षण येथील इथला बहुजन समाजच करू शकेल, तुम्ही करू शकणार नाही. आणि तुमच्या अंगात असून असून किती रक्त असणार? दीड दोन लिटर. भाऊरावांचा हा पलटवार खेरांच्या कानावर पडला. तेव्हा रयत शिक्षण संस्थेची वार्षिक दीड लाख रुपयांची सरकारी अनुदानं रोखून धरण्यात आली. भाऊरावांवर भाषणबंदीचा हुकूमही लावण्यात आला. रयतची चांगलीच आर्थिक कोंडी झाली. आर्थिक नाकेबंदीनं संस्थेची मोठी आबाळ होत असल्याची गोष्ट त्याचवेळी गाडगे महाराजांच्या कानावर पडली. शिक्षणासाठी आग्रही असलेल्या गाडगेबाबांना ही गोष्ट काही रुचली नाही. त्यांनी थेट पुण्यात असलेल्या खेरांना गाठलं. खेर गाडगेबाबांना गुरु मानायचे, त्यामुळं गाडगेबाबा अचानक आल्यानं खेर काहीसे गोंधळले. हात जोडत म्हणाले, कशासाठी येणं केलं बाबा? मला निरोप धाडला असता तर मीच आलो असतो. बाबा म्हणाले, आपल्याकडं एक लहानसं काम निघाले, यावर आज्ञा करा, करून टाकू असं खेरांनी सांगताच बाबा म्हणाले, खेडापाड्यानं लाखो गरीब राहतात, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची व्यवस्था कुणी करत नाही. पांडव किती विचारलं तर तोंडानं चार सांगतील, बोटानं तीन दाखवतील आणि डोळे मिचकावत एक म्हणतील. आमचे भाऊराव पाटील यांना दया आली आणि त्यांनी शाळा कॉलेज काढली आहेत, बोर्डिंग काढली आहेत, तिथं हजारो मुलं शिकतायत, पण सरकारनं त्यांचीही मदत तोडली आहे. त्यांच्या पाठीवर मारा पण पोटावर मारू नका.
गाडगेबाबा बोलल्यामुळं खेरांच्या लक्षात आपली चूक ध्यानात आली. त्यांनी लगेचच रयत शिक्षण संस्थेचं सरकारी अनुदान पुन्हा सुरू केलं. याच किस्सावरून तुम्ही बाळासाहेब खेरांना जज करत असाल तर काही मिनिटं थांबा, सगळा व्हिडिओ बघा आणि मग मत ठरवा. कमेंट करून सांगा. या व्हिडिओमध्ये आपण बाळासाहेब खेर कोण होते, कसे होते, त्यांचं योगदान काय, सलग दोन वेळा ते मुख्यमंत्री कसे झाले याचीच गोष्ट आपल्या अस्सल मराठे या विशेष शोमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही Mumbai तकचा अस्सल मराठी हा विशेष शो बघताय. बाळासाहेब खेरांबद्दल आज आपण बोलतोय. चोवीस ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी रत्नागिरीत बाळासाहेब गंगाधर खेर यांचा जन्म झाला. सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या बाळासाहेबांच्या वडिलांवर टिळकांचा विशेष प्रभाव. आपल्या मुलाचं नाव त्यांनी बाळ ठेवलं. बाळ गंगाधर टिळकाच्या धर्तीवरच हे बाळ गंगाधर खेर. पुढे याच बाळाचा बाळासाहेब झाला. बाळासाहेबांचं बालपण कर्नाटकातल्या जमखंडी संस्थांमधल्या कंदगुळे गावामध्ये गेला. थोर स्वातंत्र्य सेनानी विचारवंत गोपाळकृष्ण गोखले हे गंगाधर पंतांचे मित्र. गोखल्यांच्या सांगण्यावरूनच बाळासाहेबांना शिक्षणासाठी पुण्याला धाडण्यात आलं. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. याच काळात खेरांचा स्वातंत्र्य चळवळीशी संबंध आला. पुढं Mumbai च्या विल्सन कॉलेजमधून बी ए केलं. संस्कृतमध्ये पहिला नंबर मिळवलेल्या खेरांना मानाचा भाऊ दाजी लाड पुरस्कार मिळाला. कॉलेजच्या वयातच खेरांचा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मित्रमेळा संघटनेशी संबंध आला. नंतर कायद्याचं शिक्षण घेत खेरांनी वकिली व्यवसाय सुरू केला. याच काळात टिळक युगाचा सूर्य अस्ताला लागला आणि गांधीयुग सुरू झालं. एकोणीसशे अठरामध्ये खेरांनी वकिलीसोबतच स्वातंत्र्य चळवळीतही उडी घेतली. ब्रिटिशांविरुद्धच्या असहकार आंदोलनात सहभाग घेतला, तुरुंगवास भोगला. पण खेरांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली ती एकोणीसशे बावीसमध्ये. स्वराज्य पार्टीनं खेरांना तेव्हा mumbai सचिव म्हणून नियुक्त केलं. नंतर खेर राष्ट्रीय सभा म्हणजेच काँग्रेसचा भाग झाले. एकोणीसशे पस्तीसला भारत सरकार कायद्यानुसार ब्रिटिशांनी भारतीयांना थोडी सत्ता देण्याचा निर्णय घेतला. सविनय कायदेभंगानंतर झालेला आयर्विन करार असो आणि गोलमेज परिषद असो, या परिषदांना या कराराला आलेलं फळ म्हणजे ब्रिटिशांनी भारतीयांना दिलेली सत्तेतली ही भागीदारी आहे. प्रांतांची सत्ता चालवण्याचा हा अधिकार ब्रिटिशांना दिल्यानंतर पहिल्याच निवडणुकीत mumbai प्रांतातून काँग्रेसला दणदणीत यश मिळालं. बाळासाहेब खेर पहिले मुख्यमंत्री झाले. पण दोनच वर्षात एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये काँग्रेसनं सत्ता त्याग करण्याचा निर्णय घेतला. कारण राज्यकर्ते ब्रिटिश सरकारनं कुणालाही विश्वासात न घेता आपल्या मतानं भारताला दुसऱ्या महायुद्धामध्ये सहभागी करून घेतलं होतं. पण वरून सत्तात्यागाचा निर्णय झाला असला तरी खाली काही ठिकाणी नेते सत्ता सोडायला तयार नव्हते. मध्य प्रांतात इंग्रजांच्या आशीर्वादानं नवं सत्ता समीकरण जुळा जुळू लागलं होतं, आकाराला येत होतं.
ब्रिटिशांच्या वळचणीला जाण्याचे प्रकार घडत होते. पण खेरांनी तडकाफडकी सत्ता सोडली. स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये पुन्हा प्रांतिक निवडणुका झाल्या. मराठी आणि गुजराती भाषिकांच्या द्वैभाषिक मुंबई प्रांतात काँग्रेसला घवघवीत यश मिळालं. तीस मार्च एकोणीसशे शेहेचाळीसला खेर पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. खेर यांना पहिले मराठी मुख्यमंत्री म्हटलं जातं. तेव्हा प्रांताच्या कार्यकारी प्रमुखाला पंतप्रधान देखील म्हटलं जायचं. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाली. महाराष्ट्राची निर्मिती होऊन आता साठ वर्ष झाली, पण महाराष्ट्राची प्रशासकीय घडी बसवण्याचं काम हे बाळासाहेबांच्या काळातच सुरू झालं. द्वैभाषिक मुंबई प्रांतात मुंबई प्रदेश काँग्रेसमध्ये मराठी आणि गुजराती असे दोन गट होते. सरदार वल्लभभाई पटेल यांचे विश्वासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खेरांना गुजराती नेतृत्वाचा प्रभाव मान्य होता. नंतर खेर सरकारमध्येच गृहमंत्री असलेल्या बा देसाईंना मोरारजी देसाईंना एकोणीसशे बावन्नमध्ये मुख्यमंत्री करण्यात आलं. संयुक्त महाराष्ट्राचा लढा ऐन भरात आलेला असताना ही खांदेपालट झाली. खेरांना नवी जबाबदारी देण्यात आली. ज्या ब्रिटिशांपासून भारतानं स्वातंत्र्य मिळवलं त्याच ब्रिटनमध्ये भारताचे पहिले उच्चायुक्त राजदूत म्हणून खेरांची नियुक्ती करण्यात आली. खेरांनी पक्षनेतृत्वाचा किती विश्वास कमावला होता ते तुम्हाला या जबाबदारीतून कळेल. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याशी खेरांचे विशेष स्नेहबंध. काळाराम मंदिर सत्याग्रहात खेरांनी सहभाग घेतला. बाबासाहेबांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेचे उपाध्यक्ष म्हणून काम केलं. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये वांद्र्याच्या खेरवाडीत शासकीय चर्मकला विद्यालयाची स्थापना केली. या भागात अनेक चर्मकलेचे कारखाने होते. चर्मकारागिरांना आणि त्यांच्या मुलांना चर्मकलेचं योग्य ते प्रशिक्षण मिळावं म्हणून घेतलेल्या या निर्णयातून खेर यांचं दृष्टेपण कळतं. खेर यांच्या काळातच लेदर टेक्नॉलॉजी स्कूलही सुरू करण्यात आलं. खेर यांचा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या उभारणीत मोलाचा वाटा राहिला. याच योगदानाच्या स्मृती जपण्यासाठी विद्यापीठातील एका प्रशासकीय इमारतीला खेर भवन असं नाव देण्यात आले. आठ मार्च एकोणीसशे सत्तावन्नला बाळासाहेब खेर यांचं पुण्यात निधन झालं. बाळासाहेब खेर आज आपल्यात नाहीत, पण खेरांच्या नावानं मुंबईत त्यांच्या दोन स्मृती जपण्यात आल्यात. त्या खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मुंबईतला सगळ्यात महागडा इलाखा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मलबार हिल परिसरात बाळासाहेब खेर यांच्या नावाचा रस्ता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वांद्रे पूर्व भागात खेरवाडी नावाचा एक इलाखा आहे. या खेरवाडीशी खेरांचं अनोखं नातं आहे. वांद्रा पूर्वेला एक वाडी होती, चमडेवाला की वाडी. राजस्थानी हिंदू खाटीक समाजाची ही वस्ती. कोणत्याही सोयीसुविधांचं जग म्हणजे ही वाडी. पण याच वाडीत खेरांनी एक नवा प्रकाश टाकला.
इथं खेर यांनी शाळा, हॉस्पिटल्स उभारले. अंधारात चाचपडत जगत असलेल्या या लोकांच्या घरात लाईट पोचवली, नळाचं पाणी आलं. या कामाची कृतज्ञता म्हणून या वस्तीला खेरवाडी असं नाव पडलं. खेरवाडी हे बाळासाहेबांचं एक प्रकारचं कृतिशील स्मारकच आहे. इथल्या रहिवाशांकडून दरवर्षी खेरांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी केली जाते. जाता जाता एक गोष्ट सांगितली पाहिजे, सध्या महाराष्ट्रात ब्राह्मण ब्राह्मणेतर मुख्यमंत्रीपदाचा वाद सुरू झाला आहे. मनोहर जोशी आणि devendra fadnavis हे दोन ब्राह्मण मुख्यमंत्री महाराष्ट्रानं बघितले, पण याआधीच बाळासाहेब खेर यांच्या रूपानं पहिला मराठी ब्राह्मण मुख्यमंत्री महाराष्ट्रात झालाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बाळासाहेब खेर यांच्याबद्दल तुमचं म्हणणं काय? अस्सल मराठे या शोबद्दल तुमचं मत काय ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.